Hello and welcome back to the channel. तर आज मी बनवणार आहे कोशिंबीर वडी आणि विदर्भात याला सांबार वडी पण म्हणतात. तर कोशिंबीर सा वडीसाठी सगळ्यात आधी आपल्याला लागणार आहे कोशिंबीर. कोशिंबीर छानपैकी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्याला आपल्याला बारीक बारीक कट करून घ्यायचं आहे. जी कोशिंबीर असते ना ती जर फ्रेश असेल तर तुमची जी कोशिंबीर वडी आहे तिची टेस्टसुद्धा अतिशय स्वादिष्ट लागते. पावसाळा सुरू आहे आणि पावसाळ्यामध्ये कोशिंबीर वडी नाही खाल्ली तर काय खाल्ला. तर ही रेसिपी एकदम युनिक आहे आणि अतिशय सोपी रेसिपी आहे. तुम्हाला जर माहिती नसेल तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकदम सिंपल कोशिंबीर वडीची रेसिपी शेअर करणार आहे. तर इथे मी बेसन घेतलेलं आहे. बेसनामध्ये आपल्याला मसाले टाकून घ्यायचे आहे. तर मी ते चाट मसाला टाकलेला आहे. त्यानंतर थोडंसं जिरा पावडर, थोडंसं तिखट, हळद, त्यानंतर जिरं टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला ओवा टाकून घ्यायचा आहे आणि थोडंसं मीठ स्वादानुसार. त्यानंतर बारीक चिरलेली कोशिंबीर आहे ती मिक्स करून घ्यायची आहे आपल्याला. तर आपल्याला पाणी पण टाकायचं आहे, पण सगळ्यात आधी कोशिंबीर आणि जे बेसन आहे, जे मसाले आहेत ते सगळे आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर पाणी टाकून आपल्याला हे जे बॅटर आहे एकदम पातळ पण नको, एकदम जाड पण नको, आपल्याला मीडियम, जसं आपण ढोकळा बनवतो, ढोकळ्यासाठी जसं आपण बॅटर बनवतो त्या पद्धतीनेच आपल्याला इथे बॅटर बनवायचं आहे. तर बेसनाचा जो अंदाज आहे तो माझा थोडंसं चुकलेला, कोशिंबीर जास्त झाली आणि बेसन कमी झालेला, तर मी परत बेसन टाकून घेतलेलं आहे. हे जे प्रमाण आहे आपल्याला स्टार्टिंगला कळत नाही, तर आपल्याला थोडंसंच बेसन टाकून नंतर कोशिंबीर मग नंतर आपल्याला जसं वाटेल तसं आपण नंतर बेसन टाकून घेऊ शकतो. त्यानंतर मी मीठ टाकून छान एकजीव करून घेणार आहे आणि हे जे सगळं जे मिश्रण आहे मिक्स करून घेणार आहे. त्यानंतर इथे आपल्याला खायचा सोडा टाकायचा आहे, माझ्याकडे नव्हता म्हणून मी इनो टाकलेला. तर अर्धा पाऊण चम्मच मी इथे इनो घेतलेला आहे.
आणि इनो टाकून आपल्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ना जे खोलसर ताट असतं, जे आपण ढोकळा बनवण्यासाठी जे ताट घेत असतो त्या ताटामध्ये तेल टाकून टिश्यू पेपरच्या साहाय्याने आपल्याला छान स्प्रेड करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर हे जे बॅटर आहे, जे मिश्रण आपण बनवलेलं, हे त्या ताटामध्ये ओतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला वरून जे आहे ते तीळ स्प्रेड करून घ्यायचे आहे. तिळेनी जो चव आहे त्या वडीची अतिशय भारी लागते. एक फ्लेवर आहे तिळामुळे, त्याच्यामुळे एक वेगळाच फ्लेवर येतो कोशिंबीर वडीला. आणि आता मी कढईमध्ये पाणी टाकून पाण्याला आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, बॉईल करून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं ना की पहिलेच आपण थोडंसं पाणी बॉईल करून ठेवलं तर वडी लवकर शिजते, आपल्याला जास्त शिजवायची गरज पडत नाही. तर मी ते स्टँड टाकून घेतलेलं आहे. नंतर स्टँड टाकायला प्रॉब्लेम जाईल कारण पाणी गरम राहील, त्यामुळे स्टँड टाकून प्लेट झाकून घेतलेली आहे कढईवरती आणि ते पाणी गरम झालेलं आहे. तर बॅटर जे आहे ते कढईमध्ये ठेवून घेतलेलं आहे आणि आपल्याला याला झाकून घ्यायचं आहे आणि वीस मिनिटासाठी आपल्याला याला शिजवायचं आहे. तर वीस मिनिटानंतर मी चेक करते. आपल्याला चाकूच्या साहाय्याने चेक करायचं आहे. चाकू आपल्याला डीप करायचा आहे त्या बॅटरमध्ये आणि जर चाकूला जर ते चिपकलं तर समजायचं की शिजलेलं नाही आहे. आता सध्या चाकूला जे आहे बॅटर चिपकलेलं आहे, त्यामुळे अजून मला पाच मिनटं परत याला शिजू द्यावं लागणार आहे. आणि माझं हे जे सांबारवडी आहे ती अर्धी रेडी झालेली आहे. तर याच्या छान मी वड्या पाडून घेणार आहे. तुम्हाला जर असंच खायचं असेल तर तुम्ही असं पण खाऊ शकता. बरेच लोक अशाच पद्धतीने पण खाता, पण त्याला जर तुम्ही फ्राय केलं तर त्याचे टेस्ट जे आहे ते अजून भारी लागते, कारण ते क्रंची होतं, खसार बनतं, त्यामुळे अजून खायला मजा येते. आणि पावसाळ्यात जर तुम्ही खात असाल तर मी तुम्हाला सजेस्ट करेल की त्याला फ्राय करा, नाहीतर शालो फ्राय करा, डीप फ्राय करा, तुम्हाला तुमची चॉईस जसं तुम्हाला फ्राय करायचं असेल. तुम्ही बघू शकता वड्या ज्या आहे छान फुललेल्या आहे आणि तिळाचा जो कलर आहे तो अतिशय छान आहे, म्हणजे एक लूक पण सुद्धा वडीचा खूप छान दिसतोय. तर सगळ्या वडे वड्या ज्या आहेत त्या मी काढून घेतलेल्या आहे आणि या ज्या वड्या आहे बघा किती छान मस्त दिसतंय आपल्या आणि आता आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. जसं मी तुम्हाला म्हटलं की तुम्ही शॅलो फ्राय पण करू शकता. जी पसरट कढई असते त्यामध्ये कमी तेलामध्ये पण तुम्ही फ्राय करू शकता. आणि जर तुम्हाला डीप फ्राय करायचं असेल, जसं मला मी इथे जास्त तेलामध्ये फ्राय करते कारण मला क्रंची अशा वड्या हव्या होत्या. म्हणजे आपल्या मराठी भाषेत जसं म्हणतात खसार अशा वडे मला पाहिजे नव्हत्या, त्यामुळे छान मी डीप फ्राय केलेला आहे आणि छान ब्राउनिश कलर झालेला आहे आणि छान क्रंची पण दिसत आहे वड्या झालेल्या. हे बघा कशा क्रंची झालेल्या आहे आणि एकदम गरम गरम खाण्यात जी मजा आहे, क्रंची ज्या वड्या असतात ना एकदम गरम खाण्यात मस्त मजा येते आणि सगळ्यांना घरी सगळ्यांना खूप आवडलेल्या. मी पहिल्यांदा ही रेसिपी ट्राय केलेली आणि पहिल्यांदाच खूप छान जमलेली, एक नंबर जमलेली, स्वादिष्ट जमलेली. तर ही आजची जी रेसिपी होती तुम्ही नक्की ट्राय करा जर तुम्हाला माहिती असेल, आणि जर नाही माहिती असेल, तुम्ही पहिल्यांदा बघितली असेल तर एकदा नक्की बनवून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा आजचा रेसिपी व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. तर मंडळी भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि जर अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या मंडळी.